ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये स्वागत. आता बातमी आहे Bollywood ड्रग्ज कनेक्शनची आणि त्यातील अटकेची. Comedian Bharti Singh तिच्या पतीला अटक झालेली आहे. भारतीचा पती हर्ष याची 17 तास चौकशी सुरू होती. चौकशीनंतर NCB कडून हर्षला अटक करण्यात आली. दोघांनाही हॉलिडे कोर्टात हजर केलं जाईल. भारतीच्या घरात जवळपास 86.5 ग्रॅम गांजा सापडलाय. मेडिकल चाचणीसाठी दोघांना सायन रुग्णालयात नेण्यात आलंय. अधिक या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी गिरीश गायकवाड यांच्याकडून. गिरीश, Bollywood drug connection प्रकरणात एक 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 नावं समोर येत गेली, अनेक मोठ्या लोकांची चौकशी झाली, त्यानंतर आता फोर्ब्सच्या लिस्टमध्ये नाव असलेली Comedian Bharti Singh पर्यंत हा धागा येऊन पोहोचला आणि तिची अटक. कसं बघायचं याकडे, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच नक्कीच श्रुती, अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे, कारण जगभरामध्ये भारतीचे फॅन्स आहेत. कॉमेडियन म्हणून तिने स्वतःला एस्टॅब्लिश केलं होतं आणि आता यशाच्या शिखरावर पोहोचल्यानंतर तिला NCBने अटक केलेली आहे. खरं तर आता Bharti Singhला आणि तिचा पती Haarsh Limbachiyaa या दोघांना सायन रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आहे. तिथे त्यांची कोविड चाचणी केली जाईल, यानंतर त्यांचं मेडिकल केलं जाईल आणि मेडिकल केल्यानंतर मग त्यांना हॉलिडे कोर्टात म्हणजे सुट्टीच्या कोर्टामध्ये हजर करण्याची प्रक्रिया जी आहे ती NCB कडून सुरू करण्यात येणार आहे. बोललं जातं की VC द्वारे त्या दोघांना जजसमोर प्रोड्यूस केलं जाईल आणि मग न्यायाधीश निर्णय घेतील की यांच्यासोबत यांना जामीन द्यायचा आहे की यांना कोठडीमध्ये रवानगी करायची आहे. आपण जर पाहिलं तर काल ही संपूर्ण कारवाई NCBने केली होती आणि बांद्राच्या खार दांडा या परिसरामध्ये 21 वर्षीय एका ड्रग तस्कराला अटक केली होती. त्याच्याकडे अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आला. जेव्हा त्याला पोलिसी खाक्या दाखवलं, त्याची उलट चौकशी झाली, त्यावेळी Haarsh Limbachiyaa आणि Bharti Singh या दोघांची नावं तपासामध्ये उघड झाली आणि काही धागे NCBच्या हाती लागले आणि म्हणूनच लोखंडवाला या परिसरामध्ये Haarsh Limbachiyaa याच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये NCBनं छापा मारला. त्यानंतर त्याच्या घरी छापेमारी.
निश्चित निश्चितच आता या चौकशीतून किंवा या अटकेनंतर आता पुढे नेमकं काय घडतंय, NCB ची पावलं पुढे आता नेमकी कशा पद्धतीने वळतायत, कोणाकडे जातायत याकडे लक्ष असेल. तुमच्याकडून अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद.